ब्रेक. एक साथ प्रतिज्ञेला तयार. आवाज मोठा यायला पाहिजे. भारतीय परंपरेतील सर्व सण आणि उत्सव यांचे निसर्गाशी सर्वसामान्य नागरिकांना निरोगी व प्रदूषण मुक्त वातावरणात जगण्यासाठी पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची मी दक्षता घेईन व पर्यावरणाचा समतोल राखेन. मी असाही संकल्प करतो की दैनंदिन जीवनात ज्या प्लास्टिकमुळे प्रदूषण होते त्यांचा वापर करणे बंद करेन. दिवाळी म्हणजे लक्ष लक्ष दिव्यांचा तेजोमय प्रकाश. या दिवाळीत फटाक्यांमुळे हवेचे होणारे प्रदूषण होणार नाही याकरिता फटाके न मागवता प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करण्याचा मी संकल्प करीत आहे. मी भारताचा भविष्यातील समर्थ नागरिक म्हणून शपथ घेतो की वर्षभरातील सर्व उत्सव प्रदूषण मुक्त साजरे करण्यासाठी कटिबद्ध राहील. जय हिंद.